मंडळी, थंडी सुरू झालीये, झाडं पण शांत झाल्यासारखी दिसताय. पण नेमकं या महिन्यात करायचं काय? झाडांचं रिपोर्टिंग करायचं की त्यांना रेस्ट करू द्यायचं? थंडीची सुरुवात होत असते, दिवस लहान होत असतात, सनलाईट देखील कमी मिळत असतो, म्हणून काही झाडं जे असतात ते डॉर्मन्सी पिरियडमध्ये जात असतात, म्हणजे थोडा आराम करत असतात. यासोबतच नर्सरीमध्ये सुंदर अशी शेवंती, झेंडू, गुलाब, जास्वंदी, त्याचप्रमाणे सीझनल प्लांट सुद्धा यायला लागलेली आहेत. आणि ती प्लांट पाहिली तर मात्र ती झाडं घेण्याचा मोह मात्र आवरला जात नसतो. पण मात्र ती झाडं घरी आणल्यानंतर त्यांचं रिपोर्टिंग कसं करावं किंवा घरात जी जुनी झाडं आहेत त्यांना देखील कुंडी लहान झालेली आहे, कुंडीच्या बाहेर मुळं जात आहेत, सो अशा टायमिंगला त्यांना रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे किंवा नाही, किंवा त्यासाठी थंडीचा पिरियड योग्य आहे किंवा नाही, असे एक ना अनेक प्रश्न आपल्या मनात येत असतात. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, आज आपण एक असाच विषय घेऊन आलेलो आहोत जो प्रत्येक गार्डनरच्या मनात नेहमी प्रश्न पडून बसलेला असतो. नोव्हेंबरमध्ये झाडं रिपोर्टिंग करायची का? कधी कधी आपण झाडं खूप प्रेमाने नव्या कुंडीत देखील लावतो, पण मात्र काही दिवसांनी ते झाड सुकतं, फुलं गळतात किंवा त्याची वाढच थांबत होत असते. हे असं होतं की नाही? आज मी तुम्हाला सांगणार आहे की नोव्हेंबरमध्ये रिपोर्टिंग योग्य का नसतं झाडांसाठी, कोणत्या झाडांसाठी हा बेस्ट टाइम असतो आणि जर तुम्हाला रिपोर्ट करायचं नसेल तर मात्र त्यावर काय वेगळा असा ऑप्शन आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी एक विंटर बोनस टिप देखील देणार आहे, ज्याने मात्र तुमची झाडं हिरवीगार तजेलदार देखील राहणार आहेत. चला तर मग मंडळी, अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी राजश्री पाटील तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या Simple Gardening Marathi चॅनलमध्ये. मंडळी, पार्ट 1, नोव्हेंबरचं हवामान आणि झाडांची अवस्था. सो मंडळी, मी बऱ्याच झाडांचं नोव्हेंबर महिन्यात रिपोर्टिंग केलेलं आहे. सो सर्वप्रथम समजून घेऊया की नोव्हेंबर महिना म्हणजे झाडांचा रेस्ट मोड असतो किंवा त्यांचा पिरियड जो असतो तो असतो डॉर्मन्सी पिरियड. सो उन्हाळ्यात वाढलेली झाडं आता मात्र आपली एनर्जी फुलं किंवा सीड्स तयार करण्यामध्ये वापरत असतात. हवामानात बदल होत असल्यामुळे सकाळी थंडावा, दुपारी थोडं ऊन आणि रात्री मात्र हवेत गारवा, अशा वेळी झाडं मात्र थोडं थांबत असतात. सो अशा पिरियडमध्ये रिपॉटिंग केल्यास झाडांना मात्र स्ट्रेस येत असतो, त्याने त्यांची रूट्स देखील डिस्टर्ब होत असतात. झाडं थोडी शॉकमध्ये जातात आणि म्हणून ती त्यांची पानगळ सुरू करतात किंवा मात्र त्यांची ग्रोथ ही त्या ठिकाणी थांबवत असतात.
आता यानंतर आपण पाहूया की कोणत्या झाडांना रिपॉटिंग करणं योग्य आहे. मात्र सगळ्या झाडांसाठी नोव्हेंबर हा वाईट नसतो. गुलाबाला फुलं कमी जर झाली असतील तर मात्र ती अगदी हलकीशी रिपॉटिंग करा, कारण डिसेंबरमध्ये न्यू शूट आणि फुलांचा सत्र मात्र गुलाबाचा सुरू होत असतो. त्यानंतर असतं जास्वंद. ही झाडं जरा रोबस्ट असतात, माती बदलली तरी ती देखील पटकन ॲडप्ट होत असतात. त्यानंतर मनी प्लांट असो, पोथोस असो, सिंगोनियम असो किंवा पाण्यातून मातीत आणण्यासाठी हा मात्र परफेक्ट असा सीझन आहे. सो यावेळेस तुम्ही झिझी प्लांट असो, अरिका पाम असो किंवा घरातील टेम्परेचर त्यांच्यासाठी स्टेबल असेल तर मात्र अशी झाडं देखील तुम्ही रिपॉट करू शकता. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे रिपॉट करताना झाडांचं पूर्ण रूट डिस्टर्ब न करता फक्त वरचा थर आणि बाहेरील माती काढून आपण नवीन पॉटिंग मिक्सचर भरायला हवं. यानंतर प्रश्न असतो तो म्हणजे पॉटिंग मिक्सचरचा. या ठिकाणी तुम्हाला जी माती दिसत आहे ती ऑलरेडी कुंडीतीलच माती आहे. बरेच दिवस पाऊस असल्यामुळे कुंडीतील माती जी आहे ती व्यवस्थित कोरडी झालेली नव्हती. ज्यावेळेस आपण पूर्णपणे कुंडीतील माती बाहेर काढत असतो सो त्यावेळेस मातीमध्ये किती प्रमाणात ओलावा आहे हे आपलं लक्षात येत असतं. सो या मातीमध्ये लाल माती देखील आहे, कोकोपीट ॲड केलेलं आहे, कंपोस्ट ॲड केलेलं आहे आणि नीम पावडर देखील आहे. सो याला पुन्हा थोडं पोरस फॉर्म टेक्स्चर देण्यासाठी मी या ठिकाणी वाळूचा वापर करून घेतलेला आहे. सो परफेक्ट असं माती मिश्रण तयार करण्यासाठी एक भाग लाल माती, एक भाग कोकोपीट, एक पोर्शन कंपोस्ट आणि थोडं नीम पावडर मात्र या ठिकाणी तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे वेल असं जे काही पॉटिंग मिक्सचर आहे ते तयार झालेलं आहे आणि या ठिकाणीची जी माती आहे ती देखील पोरस तयार झालेली आहे. आणि ज्या कुंडीत आपण झाड लावणार असतो त्याला मात्र भरभरून असे आपल्याला ड्रेनेज होल जे आहे ते देखील असायला हवे. त्यानंतर या ठिकाणी मी जे काही कोलियस प्लांट आहे त्यातलाच हा एक नवीन कलर आणलेला होता आणि जे जुनं होतं त्याची एक स्टेम जी आहे ती चुकून कट झालेली होती. सो तिला देखील मी त्या ठिकाणी लावून घेणार होती आणि या प्लांटचं मात्र या ठिकाणी रिपॉटिंग करत होती. सो जी कुंडी असते, जर मोठ्या साईजची कुंडी असेल ती आपल्याला मातीने जड न करता वजनाने हलकी करायची असेल तर त्यासाठी अशा प्रकारे नारळाच्या शेंड्यांचा वापर आपण करायचा आहे. किंवा तुमच्याकडे वाळलेली जी काही पानं असतात, झाडांची पानं, गळालेली पानं जी असतात त्याचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. त्याने देखील कुंडी हलकी होण्यास मदत होत असते.
मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण कुंडीमध्ये पॉटिंग मिक्सचर फिल करत असतो त्यावेळेस मात्र 1 ते 2 चमचे नीम पावडर टाकायला मात्र विसरू नका. जर तुमच्या नीम पावडर बाजारामध्ये अगदी इझिली मिळून जात असते किंवा तुम्ही मिशो, फ्लिपकार्टवरून देखील ऑनलाईन तिला परचेस करू शकता. सो मी या ठिकाणी तो प्रोडक्ट मेन्शन करून देईल. चांगल्या क्वालिटीमध्ये मला फ्लिपकार्टवर नीम पावडर मिळालेली होती, सो ती मी या ठिकाणी ॲड केलेली होती. आणि जर तुम्हाला अगदी घरगुती नीम पावडर वापरायची असेल तर कडुलिंबाची पानं वाळवून पूर्णपणे ती पानं ड्राय झाल्यावर तुम्ही त्याला ग्राइंड करून घेऊ शकतात आणि त्यापासून देखील अगदी घरगुती पद्धतीने रॉ असं आपल्याला नीम पावडर जे आहे ते तयार होऊन जात असतं. सो अशा प्रकारे या ठिकाणी मी जी काही कुंडी आहे ती पॉटिंग मिश्रणने पूर्णपणे व्यवस्थित फिल करून घेतलेली होती आणि त्यानंतर आता या प्लांटचं रिपॉटिंग करणार होती. रिपॉटिंग करताना मात्र नेहमी बघा, ज्यावेळेस आपण हे प्लास्टिक कव्हर बाहेर काढत असतो त्यावेळेस तर मात्र आपण अजिबात रूट्स डिस्टर्ब करत नसतो. पण मात्र ज्यावेळेस नर्सरीतून प्लांट्स आणतो त्यावेळेस ती भरपूर अशी चिकट माती आणि ओलसर माती असते. सो या ठिकाणी भरपूर अशी बारीक अशी पांढरी जी कीड होती ना ती त्या ठिकाणी होती. सो मी ती पूर्णपणे बाजूला करून घेतली. मातीमध्ये फंगस तयार करण्याचं जे काम आहे ती कीड तयार करत असते. म्हणून नर्सरीतून आणलेली झाडं ज्यावेळेस आपण रिपॉटिंग करत असतो त्यावेळेस मात्र संपूर्ण झाड व्यवस्थित चेक करा. घेण्याच्या आधी तर आपण जेवढं झाड बाहेर आहे तेवढं व्यवस्थित चेक करून घ्यावं, पण मात्र आतील रूट्सच्या ठिकाणी मात्र भरपूर अशी बारीक पांढरी कीड त्या ठिकाणी होती, जी मातीमध्ये बुरशी तयार करण्याचं काम करत असते आणि काही दिवसानंतर मात्र झाडाचे जे रूट्स आहेत ते पूर्णपणे हळूहळू मरत असतात. यावर उपाय म्हणजेच तुम्ही मातीमध्ये नीम पावडर ॲड करा. हिवाळ्यात फंगस कमी राहावा म्हणून नीम पावडर हा भरपूर असा फायदेशीर ठरत असतो. तुमच्याकडे नीम पावडर नसेल तर तुम्ही साप पावडर किंवा ट्रायकोडर्मा पावडर जे फंगीसाईड आहेत यांचा देखील वापर करू शकतात. हे दोन्ही तिन्ही प्रोडक्ट मी या ठिकाणी टॅग करून देणार आहे. तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही नक्कीच त्यांना मागवू शकता. यानंतर मंडळी, कुठल्या झाडांना रिपॉट करू नये हे आता आपण पाहूया. आता पाहूया की झाडांसाठी मात्र हा काळ योग्य नसतो. त्यातील सर्वात प्रथम झाड म्हणजे शेवंती. शेवंतीचा बहरण्याचा काळ असतो. जर आपण याची माती बदलली तर मात्र फुलं लगेच गळत असतात. त्यानंतर प्रत्येकाच्या घरात असणारी ती म्हणजे तुळस. थंडीत तुळस ही संवेदनशील असते, त्यामुळे रूट्स हे डिस्टर्ब जर झाली तर लगेच तुळसची जी काही पानं आहेत ती पिवळी पडत असतात आणि झाड हे किंवा तुळस ही खराब होत असते. त्यामुळे तुळसच्या रूट सोबत किंवा मातीसोबत देखील आपल्याला कुठल्याही प्रकारची म्हणजे खेळायचं नाही आहे. त्यानंतर सीजनल प्लांट जसं की पोर्टुलाका असो, अपराजिता असो, बोगनवेलिया असो, या सर्व प्लांट्सची हिवाळ्यामध्ये वाढ थांबलेली असते. त्यामुळे या झाडांचं देखील repotting करणं हे टाळायचं आहे. त्यानंतर जर तुमच्या झाडांची कुंडी लहान झाली असेल तरी देखील रिपॉट न करता फक्त वरचा 1 ते 2 लेअर जो काही म्हणजे 1 ते 2 इंच जो काही मातीचा थर आहे तो तुम्ही काढून घ्या आणि त्यात नवीन एखादं कंपोस्ट टाका. याच प्रोसेसला आपण टॉप ड्रेसिंग असं म्हणत असतो, जो की खूप सेफ अँड इफेक्टिव्ह आहे. त्यानंतर पार्ट नंबर 4, ज्यामध्ये आपण झाडं रिपॉट न करता झाडांची काळजी कशी घ्यावी यासाठी अगदी साधे सोपे 4 उपाय पाहणार आहोत. त्यातील सर्वात सोपा उपाय म्हणजेच टॉप ड्रेसिंग करा. वरच्या मातीचा थर काढून घ्या, त्यामध्ये तुम्ही कंपोस्ट असो, कोकोपीट असो किंवा ड्राय नीम पावडरचा देखील वापर करू शकता किंवा अशा प्रकारे 1 ते 2 चमचे राखेचा देखील वापर करू शकता. राखेचा वापर हा सगळ्याच झाडांसाठी नसतो, पण मात्र मी तुळशीवर बऱ्याच वेळेस राखेचा वापर करत असते. सो त्या रिगार्डिंगची देखील इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला चॅनलला मिळून जातील. त्यानंतर उपाय क्रमांक 2, पाणी कमी द्या. थंडीमध्ये माती ही ओलसर राहत असते, त्यामुळे 2 ते 3 दिवसांनी झाडाला आपल्याला पाणी देऊन घ्यायचं आहे. आणि नेहमी माती 1 ते 2 इंचच्या आतपर्यंत ओलसर वाटत असेल तर मात्र झाडाला पाणी देणं टाळा. त्यानंतर उपाय क्रमांक 3, सकाळचं ऊन द्या. सकाळी 8 ते 11च्या दरम्यान झाडं ही उन्हात ठेवा, दुपारी मात्र सावलीत ठेवा. जर तुमच्याकडे सकाळचं ऊन येत नसेल तर मात्र दुपारचं 2 ते 3 तासाचं ऊन जे आहे ते झाडांसाठी मात्र आवश्यक आहे. त्यानंतर उपाय क्रमांक 4, थंडीपासून झाडं वाचवा. रात्री वारा लागणार नाही अशा ठिकाणी झाडं ठेवा. मग ते तुम्ही बाल्कनीत जर असतील तर मात्र त्यांना थोडं आडोशाला ठेवा किंवा तुम्ही त्यावर एखादं जाड असं प्लास्टिक कव्हर करू शकता. कॉटनचा कपडा किंवा एखादा कापडचा वापर जर केला तरी देखील जी काही ओस पडत असते ती कपड्यातून आत झाडांच्या पानांवर जात असते. त्या जागी मात्र चांगल्या क्वालिटीचं तुम्ही प्लास्टिक देखील वापर करू शकता. सो अशा प्रकारे आपण झाड रिपॉट न करता देखील हिवाळ्यामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो. आणि हो मंडळी, ज्या झाडांचा आपण रिपॉट केलेलं आहे ते सर्व झाडांना मात्र 1 लिटर पाण्यात 1 चमचा सीवीड लिक्विड फर्टिलायझर झाडांना देऊन घ्यायचं आहे. हे लिक्विड दिल्यानंतर झाडाला शॉकमध्ये न येता रूट ग्रोथ वाढवायला हेल्प मिळत असते. आणि जर तुमच्याकडे सीवीड नसेल तर मात्र तुम्ही अगदी घरच्या घरी गूळ आणि 1 थेंब त्यामध्ये लेमन ज्यूस पाण्यात घालून त्याचा देखील स्प्रे करू शकतात. म्हणजे अगदी थोडासा गूळ आणि त्यामध्ये काही थेंब जे काही लिंबाचे थेंब आहेत ते टाकून त्याचा स्प्रे जर तुम्ही झाडाला केला तर हा देखील एक ऑर्गॅनिक एनर्जी बूस्टर आहे. सो याने देखील झाड हे स्ट्रेस आउट होण्यास मदत होत असतं.
तर मंडळी, नोव्हेंबर महिन्यात repotting करायचं किंवा नाही हे फक्त झाडावर आणि हवामानावर अवलंबून आहे. थंडी सुरू होत असली तरी देखील मात्र योग्य वेळ, योग्य काळजी आणि योग्य माती दिली तर मात्र तुमचं बागेचं सौंदर्य हे संपूर्ण हिवाळाभर कायम राहील. चला तर मग मंडळी, हिवाळ्यात नोव्हेंबर महिन्यातलं जे काही झाडांचं repotting होतं, जे काही खत देणं होतं ते तर मात्र माझं झालेलं आहे. तुम्ही अजून झाडांचं repotting केलं किंवा नाही आणि कुठल्या झाडांचं करणार आहात ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आजचा हा रिपॉटिंगचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करा आणि शिवाय तुमच्या गार्डनिंग फ्रेंडसोबत देखील व्हिडिओला मात्र शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो मंडळी, अजूनही जर तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर @simplegardeningmarathi हे आपलं इन्स्टा हँडल आहे. सो नक्की त्या ठिकाणी फॉलो करून घ्या आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या झाडांची फोटोसहित मला क्वेरी शेअर करू शकता. छान छान तुमच्या देखील बाल्कनीचे फोटो मला त्या ठिकाणी नक्की शेअर करा. सो या ठिकाणी repotting झाल्यानंतर मी आता सीवीड लिक्विड फर्टिलायझर देखील झाडांना देऊन घेतलेला आहे. जर तुम्हाला सीवीड विषयी इन डिटेल माहिती हवी असेल तर त्या रिगार्डिंगचा देखील व्हिडिओ चॅनलला शेअर केलेला आहे. सो मंडळी, तुम्ही आता नोव्हेंबर महिन्यात कुठल्या नवीन झाडांची खरेदी केलेली आहे किंवा कुठल्या झाडांची repotting करणार आहात ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला मात्र विसरू नका. माझी तर खरेदी राहिलेली आहे आणि लवकरच मी ते देखील करणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन माहितीपूरक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening, stay tune.